अधिवेशनाचा पहिला दिवस आहे. विदर्भातलं हे अत्यंत महत्त्वाचं अधिवेशन आहे आणि विदर्भाला प्रामुख्याने न्याय देण्याकरता, विदर्भातील शेतकरी कष्टकऱ्यांना न्याय देण्याकरता आणि विदर्भाचे प्रश्न सोडवण्याकरता या अधिवेशनाचं महत्त्व आहे.
अरे बूम खाली घ्या रे.
नागपूर कराराप्रमाणे या अधिवेशनामध्ये खास करून विदर्भातली जनता जी मंत्री महोदयाला भेटण्याला येणार आहे किंवा मंत्री महोदयाकडे येणार आहे, त्यांच्या साहजिक अपेक्षा आमचं सरकार पूर्ण करेल. आणि सरकारने जो मॅनिफेस्टो दिला आहे, जाहीरनामा दिला आहे जनतेच्या विकासाचा, तो जाहीरनामा देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार पूर्ण करेल. खरं तर विरोधकाची पायाखालची वाळू घसरली आहे. त्यांनी आता थोडं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, आत्मचिंतन केलं पाहिजे. जर ते EVMवर दोष देऊन आपला वेळ काढत असेल तर यापेक्षाही वाईट परिस्थिती पुढच्या काळामध्ये विरोधकाची होईल. आत्मपरीक्षण न करता केवळ एक जनतेमध्ये कन्फ्युजन करून EVMवर आरोप करून जनादेशाचा अपमान विरोधक करता आहे, जनादेशाला डावलतात आहे. जनादेशाचा अपमान करणे म्हणजे संविधानाचा अपमान करणे आहे. संविधानाने जनतेला मतदान करण्याचा अधिकार दिला आणि तो मतदान केल्यानंतर जनतेला या पद्धतीने क्रिटिसाइज करणे म्हणजे EVMवर दोष देणे म्हणजे मतदारांच्या विश्वासार्हतेवर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण करणे आहे. आणि म्हणून विरोधकांनी किमान काय वस्तूची तपासली पाहिजे, काय कारण काय त्यांना या ठिकाणी त्यांची अवस्था ही झाली हे तपासलं पाहिजे असं मला वाटतं.
सर, परभणीच्या मुद्द्यावरती नितीन राऊत आरोप करतायत की आंदोलकांना बेदम मारहाण केलेली आहे, निष्पाप महिला पोलीस अत्याचार केल्याचे व्हिडिओ माझ्याकडे, मी विधानसभेत मांडले.
अरे बूम खाली घ्या ना रे.
नाही, कसं आहे की घटना दुर्दैवी आहे, पण त्या ठिकाणी आरोपीला तात्काळ अटक झाली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तातडीने कारवाई केली, सरकारने तातडीने कारवाई केली, पण नंतर मात्र जो प्रक्षोभ झाला त्या प्रक्षोभाचं त्या ठिकाणी ज्या पद्धतीने तोडफोड सुरू होती, ज्या पद्धतीने आंदोलन सुरू होतं, त्यामुळे सरकार आणि आंदोलनकर्त्यामध्ये योग्य समन्वय झाला. नंतर ते आंदोलन संपलं, पण थोडी पोलिसांमध्ये काही जे बाचाबाची झाली किंवा जे काही तणाव निर्माण झाला त्यामध्ये जरी नितीन राऊतांनी विधानसभेत मांडलं तर आमचे मुख्यमंत्री त्याला योग्य उत्तर देतील. तपास पूर्ण त्या ठिकाणी तपासात येईल. तपास जो केला सरकारने ते तपास मांडतील. माननीय मुख्यमंत्र्यांनी कालच सांगितलं की मी विधानसभेत मांडणार आहे.
बाळासाहेब आंबेडकर आज भेट देत आहेत. बाळासाहेब.
दुरुस्त व्हायला थोडा वेळ लागेल.
किती लोक?
आता विरोधक म्हणून ते आपली भूमिका पार पाडतात आहे, पण ते शॉकच्या बाहेर निघाले नाही. त्यांना लोकांनी मोठा शॉक दिला आहे. पुढं काहीतरी धीरे धीरे परिवर्तन होईल.
बाळासाहेब आंबेडकर भेट देत आहेत आज परभणीला.
एक पद आणि एक व्यक्ती असतं. तुम्ही प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री देखील आहात. प्रदेशाध्यक्षासाठी पुन्हा दुसऱ्या नावाची चर्चा आहे.
किंवा विदर्भातलाच नाव असेल काय?
केंद्रीय नेतृत्व याबद्दल चर्चा करेल आणि केंद्रीय नेतृत्व जे निर्णय करतात ते आमच्या पक्षामध्ये अंतिम असतं आणि शेवटी एका पदावर एकच व्यक्ती आमच्या पक्षात काम करतोय, त्यामुळं जी काही व्यवस्था ठरेल त्या व्यवस्थेत पुढे जाऊ.
विदर्भातून नाव असेल का? विदर्भातला नाव असेल का प्रदेशाध्यक्षपदी?
नतीजे सामने आने के बाद लगातार ईवीएम पर हमलावर है विपक्ष, लेकिन अब उमर अब्दुल्ला देखते हैं।